आज आपण मेळघाटमधील धारगड या ठिकाणची जंगल सफारी करण्यासाठी आलेलो आहोत. या जंगल सफारीपूर्वी आपल्याला आदल्या रात्री इथे मुक्काम करावा लागतो या शहानूर गावी. त्याबद्दल या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती जाणून घ्या.
धारगड व नरनाळा किल्ला भ्रमंतीसाठी इथे आल्यावर इथे आपल्याला वाहनांसाठी विस्तृत अशी पार्किंगची व्यवस्था आहे. तसेच इको हट किंवा ॲकॉमोडेशन तुम्ही बुक केले असेल तर त्यांच्यासाठीही या गेटच्या आतमध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. आता सध्या आपण इथे आहोत शहानूर आणि उद्या आपण धारगड या परिसरात भ्रमंतीसाठी जाणार आहोत. त्या भ्रमंतीचा सेपरेट व्हिडिओ मी टाकणार आहे. या भागामध्ये आपण पाहणार आहोत बुकिंग आणि इथे राहण्याची व्यवस्था. या गेटमधून आत गेल्यावर आपल्याला इथे आतमध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. मॅजिकल मेळघाट या वेबसाईटवर हॉटेलविषयी कुठलाही उल्लेख जरी नसला तरी इथे उत्तम प्रकारचे एक छोटेसे हॉटेल आहे आणि त्या हॉटेलवर आपल्याला शुद्ध शाकाहारी जेवणाचा चांगला आस्वाद घेता येतो. सुंदरसं गार्डन पार केल्यानंतर आपल्याला हे हॉटेल इथे उपलब्ध आहे. ॲकॉमोडेशनसाठी आल्यानंतर आपल्याला संध्याकाळच्या जेवणाची चिंता करण्याचं काम इथे नाही आहे. याचा वेबसाईटवर उल्लेख जरी नसला तरी इथे एक छोटंसं उत्तम हॉटेल आहे. जंगल सफारीच्या एंट्रन्स गेटपासून ॲकॉमोडेशनचा हा जो एरिया आहे इथपर्यंत आपण गाडी आणू शकतो. नंतर इथून मात्र वृद्ध असो किंवा अपंग व्यक्ती असो त्यांना इथून चालत जावे लागेल. आणि आता आपण ॲकॉमोडेशनमध्ये टेंट आणि इको हट जे आपल्याला मेळघाट व्याघ्र प्रकल्पातून अवेलेबल करून दिलेले आहेत ते पाहणार आहोत. आपण सध्या तिकडेच चाललो आहोत. सुंदरसं गार्डन यांनी मेंटेन केलेलं आहे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी छोटे छोटे खेळ पण आहेत.
एका दिवसाच्या कौटुंबिक सहलीसाठी सुद्धा हे ठिकाण उत्तम आणि सुरक्षित आहे.
हे जे आपण ग्रीन टेंट पाहतो हे टेंट उपलब्ध आहेत आणि या टेंटमध्ये टॉयलेट बाथरूमची अटॅच व्यवस्था आहे. तसेच हे जे आपण पाहतोय सर्पगरुड नावाचं, हे इथे इको हट म्हणून हे ओळखल्या जाते आणि हे इको हट आतमधून कशी असते ते आपण आता पाहणार आहोत. हे बघा, डबल बेडचा इथे बेड अवेलेबल असतो. फॅन, उन्हाळा असल्याने कूलरची सुद्धा यांनी व्यवस्था करून दिलेली आहे. नंतर या ज्या खिडक्या आहेत त्या खिडकीला मॉस्किटो प्रोटेक्टेड जाळी पण लावलेली आहे. तसेच हे जे अटॅच टॉयलेट बाथरूम आहे इथे शॉवरची व्यवस्था आहे. तसेच वेस्टर्न साईडचे टॉयलेट इथे अवेलेबल आहे. हिवाळ्यामध्ये जर तुम्ही आले असाल तर गरम पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे. डेटॉल तसेच मॉस्किटो प्रोटेक्टेड साहित्यांचा इथे उपलब्धता आहे. आणि अशा प्रकारे हे इको हट आपल्याला 1200 रुपयामध्ये अवेलेबल होते एका नाईटसाठी. त्यामुळे मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील धारगड आणि नरनाळा हा परिसर व्याघ्र सफारी करायची असल्यास आणि तिथे मुक्काम करण्याची गरज जर पडली तर हे ठिकाण आपण जे आता पाहता आहात हे आम्ही आज इकडे बुकिंग केलेलं आहे. आणि मॅजिकल मेळघाट या वेबसाईटवरून तुम्ही ॲकॉमोडेशन बुक करू शकता. इथे छान अशा प्रकारच्या इको हट आहेत. या इको हटमध्ये सर्व सुविधा आहेत. इथे सगळ्यात पहिली पहाटेची जी जंगल सफारी आहे ती 5:30 वाजता असते आणि 5:30 वाजताची जंगल सफारी करण्यासाठी शक्यतो रात्री इथे मुक्काम करणे गरजेचे आहे, कारण अकोटवरून हे ठिकाण 25 ते 30 किलोमीटर आहे, त्यामुळे इथे पोहोचणे शक्य होत नाही आणि रस्ताही तसा एकदम सुव्यवस्थित नाही आहे. त्यामुळे इथे मुक्काम करणे आणि मुक्काम केल्यावर पहाटेची जंगल सफारी करणे हे खूप सोयीस्कर पडते. त्यामुळे बरेच पर्यटक इथे मुक्काम करायला येतात. या भागामध्ये आपण बुकिंग मेळघाट मॅजिकल मेळघाट या वेबसाईटवरून बुकिंग आणि या बुकिंगवरून आपल्याला काय सुविधा मिळतात तेच पाहणार आहोत. इथे वेबसाईटवर जेवणाच्या व्यवस्थेविषयी कुठलाही उल्लेख नाही किंवा असा उल्लेख आहे की इथे जेवणाची व्यवस्था नाही आहे, पण इथे मॅजिकल मेळघाट या ठिकाणी धारगड परिसरामध्ये जर तुम्ही बुकिंग केलं असेल तर इथे हे एक छोटंसं कॅन्टीन आहे आणि ते इतकं उत्तम आहे की तिथे आपल्याला व्हेज प्रकारचे सर्व जेवण उपलब्ध होते. हे ते कॅन्टीन, हा कॅन्टीनचा मेनू आणि ऑफिशियल मेळघाटची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर या हॉटेलचा उल्लेख नाही आहे.
लहान मोठ्यांना खेळण्यासाठी इथे विस्तृत असं लॉन बनवलेलं आहे.
इथे ॲकॉमोडेशनच्या इथे हे एक मचान आहे आणि या मचानवरून हे सर्व गार्डन आणि हा नजारा दिसतो. या बाजूला हे शहानूर गाव दिसतंय.
या परिसरात असलेल्या हॉटेलवर जर आपल्याला जेवायचं नसेल तर जवळच असलेल्या गावामध्ये घरगुती जेवणाचा सुद्धा आस्वाद घेता येतो.
त्या दिवशी तर आमच्या खूप पक्षी.
धारगडच्या जंगल सफारीमध्ये आम्ही कोणकोणत्या प्राण्यांना पाहिलं, आम्हाला कोणकोणते पक्षी आढळून आले याचा विस्तृत व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच सिरीजमध्ये मी लवकरच तो व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि तुम्ही शक्य झालं तर शहानूर गेटला निश्चित भेट द्या.